सन्माननीय सभापती महोदय, पनवेल तालुक्यातील तळोजा Midc ज्यामध्ये अकराशे पेक्षा जास्त कारखाने आहेत, ही एका मोठ्या एम I D C पैकी एक एम I D C मानली जाते आणि साहजिकच त्यामुळे या एम I D सीमध्ये मोठ्या प्रमाणावरती अवजड वाहनांची वाहतूक त्या ठिकाणी होत असते. रस्त्याच्या दुतर्फा वाहन पार्किंगची मोठी व्यवस्था ही त्या ठिकाणी केली जाते. मोठ्या संख्येचं एक एकशे चाळीस कॅपॅसिटीचं एक त्या ठिकाणी वाहनतळ आहे, पण तरीसुद्धा रस्त्याच्या दुतर्फा ही पार्किंग होते. या बाबतीत चार स्पेसिफिक प्रश्न आहेत सभापती महोदय, की एम I D सीने जर एकशे चाळीस कॅपॅसिटीचं हे पे अँड पार्क त्या ठिकाणी केलं आहे आणि त्यामुळे या ठिकाणी दुतर्फा रस्त्याच्या जी काही वाहनं उभी केली जातात त्यामध्ये ट्रॅफिक विभागाचे अधिकारी जे दुर्लक्ष करतायत त्यांच्यावरती काय कारवाई करणार हा प्रश्न आहे. त्या ठिकाणी ठाणे, कल्याण, डोंबिवली, भिवंडीसारख्या सगळ्याच भागाकडे वाहनाची वाहतूक या ठिकाणी होते आणि त्या ठिकाणी सुझुकी, मारुती सुझुकीचं एक वॉशिंग सेंटर आहे की ज्या ठिकाणी त्यांची स्वतःची पार्किंग व्यवस्था नसताना त्यांना मान्यता मिळाली आणि त्यामुळे रस्त्यावरती वाहनाची पार्किंग केली जाते. अधिकाऱ्यांच्या, शासकीय त्या ठिकाणी अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने हे त्या ठिकाणी घडतंय, त्यामुळे अशा अधिकारी कर्मचाऱ्यांवर कोणती कारवाई केली जाणार हा दुसरा प्रश्न. या ठिकाणी जी काही ही व-, तिथला कामगार वर्ग आहे, सर्वसामान्य नागरिक आहे, यांची या त्रासातून मुक्तता करण्यासाठी ट्रॅफिक पोलिसांची संख्या कमी आहे. खाजगीत बोलल्यानंतर ते पोलीस सांगतात की आमची संख्या त्या ठिकाणी कमी आहे, मनुष्यबळ नाही, ती वाढवण्यासाठी काय कारवाई करणार? आणि शेवटचा प्रश्न की सध्याची जी काही पार्किंग व्यवस्था आहे, वाहनतळ आहे, ती एकशे चाळीस कॅपॅसिटीचं आहे, ते कमी पडतंय त्या ठिकाणी. हा ही एम I D C मोठी आहे, त्यामुळे ह्याच्यामध्ये अजून मोठं वाहनतळ निर्मिती करण्यासाठी आपण काय कारवाई करणार?
सर्वप्रथम सदस्य विक्रांत पाटील यांचं अभिनंदन करतो की त्यांनी एक महत्त्वाचा प्रश्न ह्या ठिकाणी मांडलेला आहे. हे खरं आहे की तळोजा एम I D सीचा परिसर मोठा आहे आणि त्या ठिकाणी येणारे जड वाहतूक जी आहे फार मोठ्या प्रमाणावर आहे. मोठमोठे ट्रक संपूर्ण देशातनं त्या ठिकाणी येत असतात आणि हे आल्यानंतर त्या ठिकाणी थोडं ट्रॅफिक कंजेशन होते. तिथे एम I D सीने याच्या आधी एकशे चाळीस वाहनांची क्षमता असलेलं एक पार्किंग प्लाझा तयार केलेला आहे, पार्किंग क्षेत्र केलं आहे. परंतु येणारी संख्या ही फार जास्त आहे, येणाऱ्या ट्रक्सची फार संख्या जास्त आहे. त्याच्यामुळं सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्या ठिकाणी कालच निर्देश दिले की तातडीनं ह्या ठिकाणची पार्किंग क्षमता वाढविण्याकरता एम I D सीने अजून एक नवीन भूखंड त्या ठिकाणी उपलब्ध करून दिला पाहिजे आणि नवीन पार्किंगची व्यवस्था त्या ठिकाणी केलं पाहिजे.
माननीय सभापती महोदय, मुळात आपण आत्ता पहिल्यांदा शॉर्ट टर्म सोल्युशन पाहतोय, त्यामुळे एम I D सीकडे जी काही रिकामी जागा आत्ता आहे ती जागा पुन्हा पार्किंग टेम्पररी पार्किंग तळामध्ये कन्व्हर्ट करून आणि तिथे आत्ता तरी जी काही वाहनं येत आहेत त्याची पार्किंगची व्यवस्था लावणे, पोलीसची व्यवस्था नीट करून. पण आपण जे सांगितलं भविष्यामध्ये आपल्याला त्या ठिकाणी बहुमजली पार्किंगचा विचार करावा लागेल, त्यामुळे निश्चित तसा विचार करण्यात येईल.